तुम्ही मोदींना डोक्यावर बसून ठेवलंय, तुमच्यामुळे आमचा धर्म धोक्यात आहे असं म्हणत दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्या, अशी माहिती दिली आहे पुण्यातील आसावरी जगदाळे यांनी. मंगळवारी म्हणजे काल दुपारी 2:30 वाजताच्या जवळपास पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. त्यावेळी पुण्याच्या आसावरी जगदाळे तिथेच होत्या. त्यांच्या बाबा आणि काकांना त्यांच्या समोर गोळ्या झाडल्या. आसावरी म्हणाल्या, हल्लेखोर म्हणत होते अजान वाचा, नाही वाचली तर गोळ्या मारू, आणि ज्यांना अजान वाचता आली नाही त्यांना गोळ्या झाडल्या. एका महिलेच्या पतीला या हल्ल्यात गोळी मारली तर ती हल्लेखोरांना म्हणाली, मलाही मारून टाका. तर हल्लेखोर म्हणाले, तू मोदींना जाऊन सांग आम्ही तुझ्या नवऱ्याला कसं मारलं. सुट्टीचे दिवस असल्याने जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या संख्येने पर्यटक पोहोचले आहेत. हल्ल्याच्या वेळी पहलगाममध्येही मोठ्या संख्येने लोक सुट्टीचा आनंद लुटत होते आणि अचानक दुपारच्या 2:30 वाजता हल्ला झाला. हिंदू पर्यटकांना लक्ष्य करून त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. या हल्ल्यात 27 जणांनी आपला जीव गमावलाय. हल्ल्यानंतर रात्रीच अमित शहा काश्मीरला पोहोचले. आज सकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा घटनास्थळी पोहोचले. अमित शहांनी हल्ल्यात शहीद झालेल्यांना श्रद्धांजली वाहिली आणि पीडित कुटुंबाची भेट घेतली. यावेळी पीडित कुटुंबाने शहांकडे टाहो फोडला. तर दुसरीकडे पंतप्रधान मोदी सौदी अरेबियाहून परतले आणि आल्यानंतर लगेचच पंतप्रधान मोदींनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी विमानतळावरच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, परराष्ट्र मंत्री, परराष्ट्र सचिव यांच्यासोबत बैठक घेतली. हल्ल्याचा बदला घेतला जावा, हल्लेखोरांना ठेचून काढा अशीच भावना आता देशभरातून पुढे येते. त्यामुळे मोदी आणि शहा या हल्ल्याचा बदला कसा आणि कधी घेणार याकडेच आता सगळ्या देशाचं लक्ष लागलंय.